वजराहूनही कठीण भासतो जो फुलासम भावूक आहे महाराष्ट्राचा काना कोपरा ज्याला कळहाता प्रमाणे ठाऊक आहे आबाळ कर्तृत्व ज्याच्या पायी सदैव माती महाराष्ट्रासाठी लढताना ज्याची पोलादी होते छाती गाव खेड्याच्या विकासासाठी ज्याने रचली एक एक विट अरे साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चा चालतं बोलतं विद्यापीठ महिला मजूर शेतकऱ्यांसाठी उभा राहिला जो थांब जनतेच्या सेवेत ज्यानं सदैव पाहिला राम शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर जो कृतीशील बोलतो भावनिक होऊन रडवत नाही माणूस घळवत घळवत चालतो नामविस्तार असो व महिला आरक्षण न डगमगता राहिला धीट अ साहेब म्हणजे महाराष्ट्राच चालत बोलत विद्यापीठ महाराष्ट्र धर्मासाठी तो आजही लढतो आहे भले भले फितूर झाले एकटा नडतो आहे तो जोश तीच आशा तशीच आहे जिद्द शिवरायांचा स्वाभिमान घेऊन लढण्यास आहे सिद्ध होऊन नव रक्तांची घडवतो आहे पिढी संघर्षाच्या महासागरात ओढतोय प्रबोधनाची होडी झुंजतोय आपल्यासाठी करण्या ही विस्कटलेली घडी नीट साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ माणसं जोडणे हेच गमक त्यांनी तेच पेरलं संकटांचं सैतानी रूपही त्यांच्या समोर हरलं आणि सांगाती झाले त्यांना नाही हो माणसांचा वीठ कारण साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलत विद्यापीठ सहू बाजूंनी या आधार आज काट्यांनी हेरलय सांगूलपणाचा फायदा घेऊन घरभेद्यांनीच घेरलय पण यशवंताचा अभेद्य मल्ल हा विचारांमुळे टिकलाय आणि लोकसेवाच सेवाच मुळ्यांमध्ये तो पारंब्यातून रुजलाय पारंब्याई भक्कम त्याच्या घेतीला भाळ भरारी उखडून देतील सारी कुंपणे आणि फुंगतील विजयाची तुतारी विस्कटलेली घडी पुन्हा मग होईल महाराष्ट्राची नीट साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलत विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ अह साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलत विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ अहो साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ